येणं जाणं, इथे कुठे राहायचं, कोणाकडे राहायचं हा खूप विचार होता. पण इथे आल्यानंतर माझी नेमणूक जसं झालं, जसं मला अपॉइंटमेंट ऑर्डर आलं, पण परत ते सुरू झालं की इतक्या दूर कशी तू राहणार, काय राहणार, पोरंबाळा घेऊन कसं राहायचं इतक्या दूरच्या शहरात, तिथे आपलं कोणी नातेवाईक नाही. आम्ही सगळं सासर माहेर जे काही आमचे नातेवाईक ते सगळे अमरावतीत. नमस्कार, मी अर्चना चंद्रशेखर मोहोड, मूळचे आम्ही अमरावतीचे. माझं शिक्षण MSc food science and nutrition झालं. मी नंतर MA केलं, B.Ed केलं. माझे वडील शेतकरी, ते व्यवसायाने शेती करतात. पण त्यावेळेस माझे वडील BSc agriculture होते. पण वडिलांचे माझे आईवडील लहानपणीच गेल्यामुळे त्यांना शेती व्यवसायाकडे वळावं लागलं आणि वडिलांनी पूर्ण वेळ शेती केली. मी 1996मध्ये फूड सायन्स अँड न्यूट्रिशनमधून डिग्री मिळवली. त्याच्यानंतर 19 जानेवारी 1999 साली माझं लग्न झालं चंद्रशेखर ज्ञानेश्वर मोहोड यांच्यासोबत. माझे पती तेव्हा औरंगाबादला गरवारे कंपनीमध्ये नोकरी करायचे आणि मी अमरावतीला राहायची. तेव्हा 2001मध्ये मुलगी झाली आणि 2003मध्ये मुलगा झाला. मुलगी माझी आता MBBS झाली आणि नंदुरबारला इंटर्नशिप करते ती. आणि मुलगासुद्धा इंजिनियर झाला, तो पण थर्मॅक्स कंपनीमध्ये आता तो सध्या नोकरीला आहे. त्याच्यानंतर मिस्टर गरवारे इंजिनिअरिंग गरवारेला होते औरंगाबादला, तिथला जॉब सोडून ते अमरावतीला आणि वर्धेला लागले. त्याच्यानंतर ते वर्धेला तिथल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेक्चरशिप करायचे आणि त्यांच्याचसोबत मी पण मग तिथे जायला लागली, कारण की पैशाची तेव्हा तर खूपच अडचण होती, सगळंच आम्हाला घरातलं सगळं पाहावं लागायचं. त्याच्यानंतर मला 2004 ते 2007मध्ये मला जे आपलं कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर आहे तिथे मला GRF म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि मग तिथे मी मशरूम प्रोजेक्टवर तिथे काम केलं. पण अशा वेळेस माझ्या आईवडील, माझे दोन भाऊ म्हणा किंवा सगळ्यात जो आधार असतो ते माझे पती, त्यांनी मला खूप असा आधार दिला आणि नाही तुला करायची आहे नोकरी, तुझं शिक्षण आणि ते कामी आलंच पाहिजे म्हणे, आणि तुझी स्वतःची एक अशी ओळख तयार झाली पाहिजे. माझ्या पतीचा याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यांनी मला इथे आणलं. त्याच्यानंतर मी इथे आली, तेव्हा जेव्हा मी इथे आली त्याच्यानंतर मी 6 महिने आमच्या विद्यापीठाच्या जे आमचं गोदावरी निवासस्थान आहे तिथेच राहिली. 2007पासून मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यरत आहे. इथे मी विशेषतः महिलांसाठी काम करते. म्हणजे माझी नेहमी तडफड असते की जशी मी म्हणजे मला घरातून पाठिंबा मिळाला, मी इथपर्यंत पोहोचली, तशाच माझ्या महिला पण पुढे याव्या आणि त्यांनी माझ्यासोबत चालावं, म्हणजे माझ्या पुढे जावं त्यांनी, हे पण मला नेहमी मनापासून वाटत असते. आणि मी जेव्हा 2007पासून तर आतापर्यंत महिला जवळजवळ 10,000हून अधिक महिलांना इथे मी ट्रेनिंग दिलं आहे त्यांना. त्याच्यामध्ये महिलांचे श्रम कमी करणारे काही अवजार आहे. आपण पाहतो की शेतामध्ये सर्वात जास्त कष्ट महिला करतात, पुरुष पण करतात, पण महिला सगळ्यात जास्त कष्ट करतात. पण जे कष्टाचे जे काम आहे, जसं त्यांना निंदणी आहे किंवा खुरपणे आहे, ते हे सगळे जे काही विद्यापीठाने शोधून काढलेले अवजार हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवले. काही याच्यामध्ये आम्ही कृषी विज्ञान केंद्रांनी पण त्यांना ते अवजारं दिले, पण ते पाहून त्यांनी त्याचा इतका प्रसार केला की आता आमच्या काही महिलांनी एक त्यांची एक बँक तयार केली, अवजारांची त्यांची एक बँक तयार केली आणि त्या भाडेतत्वावर त्या एक अवजार देतात आहे. त्याचबरोबर मी आरोग्य, महिलांचं आरोग्य असेल, लहान मुलांचं आरोग्य किंवा स्तनदा माता आहे, किशोरवयीन मुली आहे, यांच्यावर वेगळे वेगळे प्रयोग राबवले. आपण आदिवासी पट्ट्यात जर पाहिलं तर किशोरवयीन ज्या मुली आहेत त्यांचं हिमोग्लोबिन 4 ते 5 त्याच्यावर नाही आहे. तर मग आम्ही अशा वेळेस त्यांना रेड राईस म्हणा किंवा सोया पोह्याचे लाडू म्हणा, असे वेगळे वेगळे आपण त्याच्यामध्ये प्रयोग राबवले. त्याच्यासाठी त्यांचं हिमोग्लोबिन वाढलं आणि सोया पोहा लाडूचा एक आपण असा त्र्यंबकमध्ये डेमो केला. जवळजवळ आपण 90 मुलांना कुपोषण विरहित केलं असं म्हटलं, त्याच्यासाठी आपल्याला पंचायत समितीकडून ॲप्रिशिएशनचं लेटर पण मिळालं. त्याचबरोबर माझं एक काम आहे की स्वयंरोजगार, जे आपण म्हणतो की ज्या काही आपल्या महिला आहेत ह्या सगळ्या कुठल्या ना कुठल्या बचत गटात आहेच. एक पण महिला अशी नाही जेव्हा मी गावात फिरते तेव्हा की ती कुठल्या तरी गटात नाही, पण त्यांना काय करावं पुढं हे माहीत नाही, पण त्यांना आपण स्वयंरोजगार आपल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत मिळवून दिले. त्यानंतर आता आपला मशरूम व्यवसायात आम्ही खूप प्रगती केली आहे. हरसूल, पेठ, त्र्यंबक, सुरगाणा या भागामध्ये आमचे 150हून अधिक मशरूमचे युनिट सुरू आहे. आपण शेतकरी काय करतो, सोयाबीनचा भुसा असेल की सोयाबीनचं काड असेल किंवा गव्हाचा भुसा असेल किंवा भाताचा पेंढा असेल, हे माल निघून गेल्यानंतर ते जाळून टाकतात. पण आम्ही सांगतो की हे न जाळता तुम्ही त्याच्यावर मशरूम व्यवसाय सुरू करा. असे खूप सगळे आमचे मशरूमचे उद्योग सुरू झालेले आहेत आणि मला सांगायला खरंच खूप आनंद वाटतो की आमचे खूप सगळ्या महिला पुढे आलेल्या आहेत. म्हणजे मी तर ट्रेनिंग देण्याचं एक माझ्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत तर मी एक काम तर केलेलं आहे, पण महिलासुद्धा कोणाचं सोयाबीनचं युनिट आहे, कोणाचं टोमॅटोचं युनिट आहे, मशरूम युनिट तर वाटेल तेवढे आहे, कोणी आवळा कँडी मार्केटमध्ये आणलेली आहे. तर हे जे त्यांचे जे काही उद्योग तयार झाले, ज्यासाठी आपण आपल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत यांना आपण प्रदर्शन असतात तिथे आपण त्यांना स्टॉल मिळवून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतो आणि तिथे त्यांचा माल विकला जातो. त्याचबरोबर आपण दरवर्षी दोन म्हणजे एक नाशिक जिल्ह्यात आणि एक जिल्ह्याच्या बाहेर आपण यांचा एक अभ्यास दौरा आयोजित करतो की जेणेकरून त्यांना तिकडच्या महिला काय करतात पाहायचं आणि विचारांची देवाणघेवाण म्हणा किंवा मालाची देवाणघेवाण करता येईल याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो. आणि याच्यामधून माझ्या जवळजवळ आतापर्यंत 50हून अधिक महिलांना माझ्या पुरस्कार मिळाला. त्याच्यामध्ये वसंतराव नाईकांचा पुरस्कार असो, हिरकणी पुरस्कार असो, रणरागिणी पुरस्कार असो, असे खूप सगळे पुरस्कार त्यांना मिळाले आहे. मला इथे सांगायला आवडेल की एक चेन्नईचा एक अवॉर्ड होता, त्या 5 महिला सिलेक्ट झालेल्या होत्या, वेगळ्या वेगळ्या विषयातल्या 5 महिला सिलेक्ट केल्या होत्या. तेव्हा त्यांना चेन्नईला अवॉर्ड घ्यायला बोलवलं होतं. पण तेव्हाच मला लुधियानाला ट्रेनिंग होतं. मी त्यांना म्हटलं की मला शक्य नाही आहे. तर महिला म्हणे की मॅडम आम्ही जातो आणि जिथे हिंदी तर भाषा ते बोलत नाही, पण जिथे इंग्लिश त्यांना हिंदी येत नसताना त्या महिला तिथे गेल्या आणि चेन्नईचा तो स्वामीनाथांचा अवॉर्ड मिळवून आणला आहे. आज खरंच म्हणजे मला खूप आनंद येतो की आणि मला माझ्या नोकरीचा एक अभिमान पण आहे की चला या याने असो ना की आपण आदिवासी महिलांपर्यंत पोहोचू शकलो आणि जे काही आपलं ज्ञान आहे हे आपल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत म्हणा त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकली. आणि आज खरंच माझ्या महिला माझ्यासोबत आहे याचाच मला खूप म्हणजे अभिमान आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि मी माझी नोकरी यांच्यासोबत खूप एन्जॉय करते असं पण आहे. नोकरीला आहे. समाजकार्यासाठी पुढे सरसावलेली स्त्री म्हणजे खऱ्या बदलाची सुरुवात. नवदुर्गा म्हणून माझी निवड केल्याबद्दल ओम गायत्री समूहाची मी आभारी आहे. धन्यवाद.